नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. शिक्षकांच्या कमतरतेमुळे रायपूर येथील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान. आज दिनांक सप्टेंबर 23, 2025, बुलढाणा जिल्ह्यातील रायपूर येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेत शिक्षकांच्या मोठ्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले आहे. गेल्या 2 वर्षांपासून शिक्षकांची भरती न झाल्याने ही समस्या अधिकच गंभीर झाली असून सध्या 500हून अधिक विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर याचा परिणाम होत आहे. शाळेत शिक्षकांची 16 पदे मंजूर असताना प्रत्यक्षात केवळ 10 शिक्षक कार्यरत आहेत. त्यामुळे प्रत्येक शिक्षकावर कामाचा ताण वाढला असून विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाकडे पुरेसे लक्ष देणे शक्य होत नाहीये. याचा सर्वाधिक फटका वर्ग सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना बसत आहे, जिथे 186 विद्यार्थ्यांसाठी फक्त दोन शिक्षक उपलब्ध आहेत. यामुळे अभ्यासक्रम वेळेवर पूर्ण करणे एक मोठे आव्हान बनले आहे. महत्त्वाच्या विषयांचे शिक्षक नाहीत. या गंभीर परिस्थितीमुळे विज्ञान, गणित आणि सामाजिक शास्त्र यांसारख्या महत्त्वाच्या विषयांसाठी विषय शिक्षक उपलब्ध नाहीत. परिणामी विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. पालकांनी यावर तीव्र चिंता व्यक्त केली असून शिक्षण हक्क कायदा RTE 2009 आणि नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP 2020 नुसार प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार शिक्षण मिळणे हा त्याचा मूलभूत हक्क आहे, यावर त्यांनी जोर दिला आहे. बदली प्रक्रियेतील गुंतागुंत. अलीकडेच झालेल्या जिल्हा अंतर्गत ऑनलाईन बदली प्रक्रियेत भाषा विषय शिक्षक आसिफ खान यांची बदली मोताळा येथे झाली, तर सादिक शाह यांची रायपूर शाळेत बदली झाली. मात्र सादिक शाह अद्यापही शाळेत रुजू झालेले नाहीत, त्यामुळे एक पद अजूनही रिक्तच आहे. या तांत्रिक अडचणीमुळे शाळेतील शिक्षकांची संख्या अजून कमी झाली आहे. प्रशासनाकडे मागणी. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी गावातील सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांनी एकत्र येऊन जिल्हा परिषदेकडे त्वरित लक्ष घालण्याची मागणी केली आहे. त्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे CEO 10 दिवसांच्या आत रिक्त पदांवर शिक्षकांची नियुक्ती करावी किंवा तात्पुरती पर्यायी व्यवस्था करावी, अशी विनंती केली आहे. या गंभीर मागणीवर प्रशासन लवकरच योग्य निर्णय घेईल, अशी आशा व्यक्त केली जात आहे. योग्य शिक्षकांच्या नियुक्तीनंतरच या शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबेल आणि त्यांना दर्जेदार शिक्षण मिळेल.